ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा आवळा कॅन्डी आणि बरेच काही न्यूट्राम अकोले तालुक्यातील भंडारदारा ते दर्याची रस्ता सुधारणा करणे यासाठी सुमारे एक कोटी वीस लाख रुपये तसेच भंडारदारा येथे दोन शाळा खोल्या बांधण्या साठी सुमारे पंचवीस लाख रुपये या विकास कामांचा भूमिपूजन समारंभ अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी सरपंच अनिता खाडे ज्ञानेश्वर खाडे भास्कर खाडे राजेंद्र खाडे माणिक खाडे आनंद खाडे कोंडाजी लाहुरे गोगाबुळे नागू कातडे राजू नवले राजेंद्र घारे सुरेश खाडे गणपत दिघे सूरज नवले श्रीकांत नवले केशव वाकचवरे विठ्ठल खाडे आदी कार्यकर्ते पदाधिकारी अधिकारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास आधीच्या काळात राजकारण हे आश्वासनावरती चालायचं केसावर फुगे केसावर फुगे इलेक्शन आले नारे की नारळ फुटायचे इलेक्शन संपलं की खडी उचलून घेऊन जायची मला आठवतं आहे की हा जो रस्ता आहे त्याच्या आधी पण माझ्याकडनंच झाला होता की जिल्हा परिषदेला मी दोन हजार पंधराला उभा होतो आणि त्यावेळेला खडी पडली आणि ठेकेदार खडी उचलायला आला होता तर त्यावेळेला त्याला म्हटलं जर तू खडी उचलून नेली तर तुझ्यावरती कारवाई करत तर त्यावेळेला त्यांना तो रस्ता करून दिला होता पण मधल्या काळामध्ये खूप अवकाळी पाऊस झाला आणि रस्ता सगळा वाहून गेला मला वाटतं दोन तीन वर्षे ती मावशी सांगती तशी रस्त्याची खूप वाईट अवस्था होती आणि मग प्राधान्यक्रमानं लोकांचं म्हणणं होतं बाकीचे तर तुम्ही कामं कराल पण ह्या रस्त्याचं काम झालं पाहिजे आणि म्हणून आपण जवळजवळ एक कोटी वीस लक्ष रुपये ह्या रस्त्याच्या कॉन्क्रीटसाठी दिला आहे तो रुंदीकरणासह पहिला तीन मीटरचा रस्ता होता आपण पावणे चारचा करणार आहे कॉन्क्रीटचं शेतकऱ्यांनी सहकार्य करावं दुसरी गोष्ट त्या काळामध्ये जी काही मोटरसायकल किंवा जी रहदारी आहे ती थोडीशी बाजूनं करावी कारण तिथं दुसरे कोणी येणार नाही ना ना जे राहत आहेत त्या वाडीला तीच येणार mm -hmm. आहेत आणि त्या लोकांनी जर मोटरसायकल जर रस्त्यांवरून चालवल्या लगेच झाल्या झाल्या तर त्या रस्त्याची गुणवत्ता राहणार नाही ठेकेदारला सु विनंती व्हायचं सूचना आहे की एक महिन्याच्या आत रस्ता पूर्ण करायचा पाणी व्यवस्थित मारायचं आणि परत मग जेव्हा मला जमेल तेव्हा मी लोकार्पणाच्या कार्यक्रमाला येऊन जाईन आता नुसतं आपण एक कुठे वीस लक्षच नाही तर झेडपीकडनं पण दहा लक्ष टाकलेले ते मोरीचं पण काम करणार आहे आणि ते गुणवत्तेचं करणार आणि विशेष करून गावामध्ये सुद्धा शाळा खोल्यांना जवळजवळ मी पन्नास लक्ष म्हणजे चार शाळा खोल्या दिल्यात पहिली शाळा खोली दिली ती किरण लांबटेनं सायन्स संस्थानातून दिली होती त्याचं बाकीच्या नियम श्रेय घेण्याचा प्रयत्न केला पण गावकऱ्यांना माहिती आहे ना आता परत तीन शाळा खोल्या दिल्यात असे एकूण पन्नास लाख रुपये शाळा खोल्यांना देतोय म्हणजे शाळा सुंदर होणार आहे रस्ते चांगले होणार आहे आणि तुम्ही पहिलं पाहत असाल तर ह्या मुख्य रस्त्याचे ह्या भागात पर्यटनातून बरेच जण आपला व्यवसाय आहे ह्या मुख्य रस्त्याची अवस्था रोडची खूप वाईट होते आता रतनवाडीचा जो रस्ता आहे समजा मुदखेल फाटा ते रतनवाडी घाटगड याला पण सत्याऐंशी कोट रुपये दिलेत आणि त्याचे टेंडर लवकर सुरू होतील काही कामं आहेत आणि तो पण कामं पूर्णत्वाला जाणार आहे सगळी एवढी सगळी मायबाप जनता जमली मनापासून सगळ्याचे आभार मानतो आणि तुम्ही एम एस टाईमकडनं उपस्थित झालात